मध्ये ना.
बरोबर आहे, नवीन चल. शाबास शाबास, बरोबर आहे. चल पुढे चालत राहा.
पुढे चल.
राहा.
Blue passive.
शाबास शाबास, चल हा.
आणि पुन्हा एकदा इकडे चॅलेंज.
शाबास शाबास.
कोचिंग एका एकानेच करा. दोन्ही पैलवानांसाठी सूचना आहे. आतिश चॅलेंज आहे, एक कोच आहे इकडं. राम सर एक जण थांबा, बाकी सगळे पाठीमागे इकडं उभे करायला ते सगळे. चला पाठीमागे घ्या.
पुढं चल. तसं नाही, पुढं चल, चल पुढं.
हाताची घडी घातलेली पैलवान.
Challenge loss, counter action valid. First action तो स्वतः फर्स्ट टाइम वो खुद से घुमा था, सेकंड टाइम उसने घुमाया था. सेकंड टाइम की एक्शन वैलिड है.
पुढं चल.
Red 2 point, challenge loss, again red 1 point.
ओ 5-4.
आम्ही चल ना.
एक निघतोय निघतोय निघतोय.
पक्का का पक्का ला.
शाबास.
चला आम्ही बरोबर आहे. चल चल शाबास शाबास. दे साईडला चल. हा वडकी साईडला लगेच. हा साईडला.
चल पुढं तू.
हा बरोबर.
पुढं चल.
आम्ही चल होता. हा बरोबर आहे.
महाराष्ट्र चॅम्पियन ज्यांची पिंपरी चिंचवड करून महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेसाठी निवड झाली, पैलवान प्रसाद सस्ते या ठिकाणी उपस्थित आहे.
उभा राहा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा.
आपलं हार्दिक स्वागत आहे. पैलवान अनिकेत लांडे आपले हार्दिक स्वागत आहे.
मार बाहेर, बाहेर मार, मार पलीकडे गात गेलं बघ, गेलं. हा दोन, परत एक मार.
97 किलो नंतर महाराष्ट्र केसरी गट
5 झाले रे.
अक्षय बिरामहे चिंचेची तले लाल पट्टी, सार्थक नांगरे हनुमान आकडा निळी पट्टी, अक्षय मांगडे मामासाहेब मोह कुस्ती संकुल लाल पट्टी, तानाजी झुंझुरके चिंचेची तले निळी पट्टी. पहिला तयार राहा.
हा परत एक साईड ना बरोबर.
काय म्हणतात?
बरोबर आहे. हा चल शाबास शाबास.
20 सेकंद फक्त. राहू दे, चालू दे हळूहळू.
व साईडला साईडला.
काय लोट आहे, थांबून तू फक्त.
साईड मार बरोबर. हा झाला झाला.
थांबून तू, काय नाही, थांबून तू. हा दाब.
धरके पुढे.
दाबून राहू दे, दाबून राहू दे, दाबून राहू दे.
पुढे चालत राहा.
30 सेकंद दाबून राहू दे, दाबून राहू 30 सेकंद आहे, दाबून राहू दे.
उभा राहा, आत फिर, आत फिर. उभा राहा, उभा राहा, उभा राहा, आत फिर, आत फिर. निघला निघला आता निघला. उभा राहा, उभा राहा, उभा राहा की उभा राहा, उभा राहा. हा निघला.
शाबास. इकडं पट काढलेला आहे.
कंबर धर, कंबर धर, कंबर धर. हा, दोन, दोन.
काय नाही, तसं राहू
एक प्रेक्षणीय कुस्ती चालू आहे, 65 किलोची फायनल.
मार पलीकडे.
क्षणाक्षणाला कुस्तीची उत्कंठा वाढत चाललेली आहे. श्रीकृष्ण राऊत विरुद्ध प्रथमेश धोनी.
त्यांचं झाल्याशिवाय काय अजून ओपन राहिले.
197 ओपनच्या पुढे दोन आहेत का? का एक आहे? हा.
गादी विभागामध्ये 65 किलोची फायनल. कोण करणार महाराष्ट्र केसरीला या पुणे शहराचं प्रतिनिधित्व?
राहू दे, हळूहळू राहू दे, टेन्शन नको घेऊ, थांब हळूहळू.
याच्यासाठी ही अटीतटीची लढत चालू आहे.
पुढे चल.
हा, वळे.
ओ, सुंदर एकेरी पाठ.
हा.
उभा राहा, उभा राहा, उभा राहा.
पापण्या मिटूच नका. ओ.
पुढे चल.
पुन्हा 2 गुणाची कमाई.
साईडला, साईडला. साईडला,
कोचिंग एका एकानं करा. मी पुन्हा एकदा सूचना करतोय.
अरे पकडून, गोल गोल फिरव.
साईडला बघा.
हा, गोल गोल फिरव.
झाला, झाला, एक, हा. एक.
अजून दोन घ्यायचं.
एक अटॅक मार फक्त. ए, एक अटॅक फक्त. झाले, 8-0 आहे.
आता हात झटकून पटायला लाग जोरात.
शाबास, शाबास, चल, हा.
हा, काय नाही.
8-0, काय नाही करत नाही, हा. बरोबर करायचं एक पक्का.
थांब हो.
पक्का कर बरोबर. मान हात ठेवू नको नुसतं, चल, हा.
65 किलोच्या कुस्तीचा बक्षीस वितरण समारंभ. एकेकाळचे महान मल्ल पैलवान नरहरी अण्णा चोरगे, उपमहाराष्ट्र केसरी देवळाची तालीम पैलवान नामदेवजी भोसले, त्याचप्रमाणे पुणे राष्ट्रीय तालीम संघाचे सचिव शिवाजीराव बुचडे सर यांच्या शुभ हस्ते पुढचा बक्षीस वितरण समारंभ होईल.
पटकन जोरात.
हा, झालं बघ, हा.
चल.
लाख मोलाचे 23 सेकंद.
निघाला, निघाला. हलव की ताकदीने इकडे ते.
काहीही घडू शकतं.
काय नाही, हा.
अशक्य ते शक्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे.
हा, झाला. टाक की साईडला.
प्रयत्नांती परमेश्वर असतो.
उचल की. हा. शाबास.
प्रयत्न करायला चुकू नका. यश यायचं नाही यायचं ही पुढची गोष्ट आहे. शबास. आणि वेळ संपली. अटीतटीच्या कुस्तीमध्ये श्रीकृष्ण राऊत प्रथम क्रमांक मानकरी आणि प्रथम.